श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लवकरच नवरात्र उत्सव जवळ येत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना कशी करावी, त्याची सोपी पद्धत काय आहे, कोणत्या मुहूर्तावरती घटस्थापना करावी हे सांगणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार बावीस सप्टेंबरपासून सुरू होणारे नवरात्र या दिवशी यंदा दोन शुभ मुहूर्त आले आहेत. पहिला शुभ मुहूर्त आहे सकाळी न सहा वाजून नऊ मिनिटेपासून सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत. दुसरा आहे जो की अभिजात मुहूर्त अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत. या दोन्ही मुहूर्तापैकी तुम्ही कोणत्याही एका मुहूर्तावरती घटस्थापना करू शकता. तर घटस्थापनासाठी काय काय साहित्य लागते तर पाहूया. सर्वात प्रथम ज्यामध्ये घट बसवायचे असते ते मातीचे भांडे, विड्याची पाने, लाल धागा, सात प्रकारची धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, पाच फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. तर ही घटस्थापना कशी करावी? तर चौरंगावरती नवीन लाल वस्त्र अंथरावे, त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानामध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत सात प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे, त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार, फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. महाराष्ट्रात नवरात्रीत घटस्थापना ही एक अत्यंत शुभ आणि धार्मिक परंपरा मानली जाते. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी सर्वप्रथम घरातील देवघर किंवा स्वच्छ जागा सजवून रांगोळी केली जाते. एका पाटावर स्वच्छ माती पसरून त्यावर जव म्हणजेच बार्लीची बी पेरली जाते. या मातीत वाढणारे हिरवेगार जव म्हणजे देवीची ऊर्जा, समृद्धी आणि नवे जीवन यांचे प्रतीक मानले जाते. मातीच्या मध्यभागी तांब्या किंवा पितळेचा कलश ठेवला जातो. त्या कलशात पाणी स्वच्छ भरून सुपारी वगैरे घातले जाते. या घटाभोवती दिवा लावला जातो, फुले ठेवली जातात आणि देवीचे आवाहन केले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात रोज सकाळ संध्याकाळ घटाला व देवीला नैवेद्य दाखवून आरती केली जाते. घटामधील जव दिवसेंदिवस वाढताना दिसतात आणि त्याचं हिरवं रूप घरातील सकारात्मकता व शुभतेचे द्योतक मानले जाते. navratri संपल्यावर विजयादशमीच्या दिवशी या जवा देवीच्या प्रसादाप्रमाणे उचलले जातात. अशा प्रकारे महाराष्ट्रात घटस्थापना केल्याने घरात शक्ती, शांती, ऐश्वर आणि समृद्धी नांदते असा पवित्र विश्वास आपल्या परंपरेत मानला जातो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.